पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतं ते नवरात्रीचं. नवरात्रोत्सव भारतात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा होते. महाराष्ट्रात घरोघरी घटस्थापनाही करण्यात येते. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत ते आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कोणत्या दिवशी कोणती देवीची पूजा करावी जाणून घेऊयात. तीन ऑक्टोबर घटस्थापना शैलीपुत्र पूजा करावी. चार ऑक्टोबर ब्रह्मचारिणीची पूजा, पाच ऑक्टोबर चंद्रघटा पूजा, सहा ऑक्टोबर कुष्मांडा पूजा, सात ऑक्टोबर स्कंदमाता पूजा, आठ ऑक्टोबर कात्यायनी पूजा, नऊ ऑक्टोबर कालरात्री पूजा, दहा ऑक्टोबर सिद्धिदात्री पूजा, अकरा ऑक्टोबर महागौरी पूजा आणि बारा ऑक्टोबर विजयादशमी पूजा. घटस्थापनेचा मुहूर्त काय पाहूयात. घटस्थापनेसाठी पूजास्थळी बसल्यानंतर स्वतःला संपूर्ण पूजा साहित्य मंत्राने पवित्र करून घ्या. स्क्रीनवर दिलेला घटस्थापनेचा मंत्र हा आहे. हा मंत्र म्हणून दर्भाने कलशातील पाण्याने आधी स्वतःवर आणि नंतर पूजा साहित्यावर प्रोक्षण करावे. उजव्या हातात अक्षता, फुलं, जल, विडा, नाणी आणि सुपारी घेऊन नवरात्र दुर्गा पूजनाचा संकल्प करावा.